असेल आणि तुमचा अर्ज वगैरे मंजूर होत नसेल, व्हेंडर सिलेक्शन कधी येणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या आपण LIVE सेक्शनमध्ये बघूयात. जर तुम्ही चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारत चला की तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील त्याविषयी व्हिडिओ बनवू किंवा LIVEमध्ये देखील तुम्हाला उत्तर देण्याचा देखील प्रयत्न केला जाईल. तर तुम्हाला काही कमेंट असतील किंवा प्रश्न पडलेले असतील सोलर विषयक तुम्ही विचारू शकता, म्हणजे तुम्हाला त्याविषयी सोल्युशन वगैरे देण्याचा प्रयत्न करूयात. तर सर्वात प्रथम प्रश्न आला की व्हेंडर कधी येणार आहेत, व्हेंडर सिलेक्शन कधी होईल किंवा नवीन व्हेंडरचं जे काही सिलेक्शन येणार आहे ते कधी येईल. तर सध्या टाईम लागू शकतो त्याला, कारण मार्च एंडिंग एस्टिमेट टाईम सांगितलेला आहे त्यांनी किंवा मार्च एंडिंगपर्यंत त्या ठिकाणी येऊ शकतोय. परंतु काही आणखी सांगता येत नाही की मार्च एंडिंगपर्यंत येईल का त्याहून अधिक टाईम लागेल. काही जण म्हणतात फेब्रुवारीमध्ये येईल, फेब्रुवारी एंडला येईल, कोणी म्हणतंय की लवकरात लवकर येईल, पण तसं काही नाही आहे. कारण जे काही पहिले बिल आहेत, त्यानुसारच ते त्या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आणखी काही कमेंट असतील तर विचारा. एका शेतकऱ्याची कमेंट आली की माझा आज हा पेंडिंगला पडलेला, मी पेमेंट देखील केलेली आहे आणि वेंडर सिलेक्शनला पण आलेला नाही आणि त्या ठिकाणी सर्वे देखील लाईटमनचा झालेला नाही. तर तुम्ही जर पेमेंट केले असेल तर तुम्हाला लाईटमॅनचा सर्वे देखील त्या ठिकाणी लवकरात लवकर होईल. वेंडर सिलेक्शन वगैरे तुम्ही जर केलं असेल तर. लाईटमॅनचा सर्वे होत नसेल तर तुम्ही आता लाईटमॅनशी देखील कॉन्टॅक्ट साधू शकता, ते तुम्हाला योग्य ती माहिती देतील आणि त्यानुसार तुमचा त्या ठिकाणी सर्वे देखील होईल लवकरात लवकर. आणखी कमेंट असतील खाली कमेंट बॉक्समध्ये विचारत चला, म्हणजे तुमचं त्या ठिकाणी सोल्युशन देखील प्रॉब्लेमचं होत चालेल. कमेंट आली की नवीन फॉर्म भरायला कधी सुरुवात होईल. सध्या तर जे काही आता पहिले फॉर्म भरलेले त्याच्यावरच चालू आहे, त्यांचं देखील वेंडर सिलेक्शन येत नाहीये. जे काही पहिले वेंडर सिलेक्शन कस्टमरने केलते किंवा ग्राहकांनी जे काही केलते लाभार्थ्यांनी पहिले वेंडर सिलेक्शन, त्यानुसारच आता इन्स्टॉलेशन वगैरे चालू आहे. आणि जवळपास 10 लाख पंप त्या ठिकाणी शासनाकडून द्यायची लिमिट ठेवलेली आहे आणि येईन त्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये 50% शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होतील असं देखील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं होतं. परंतु काय होतं की प्रत्येकजण घराघरागणित अर्ज करत आहे आणि प्रत्येकाने अर्ज केल्यामुळे त्या ठिकाणी ते वेंडरला किंवा वर्क ऑर्डर निघाल्यापासून देखील कंपन्यांना ते मटेरियल वगैरे तयार करायला वेळ लागतोय. आणि ज्या काही जुन्या नामांकित कंपन्या होत्या, शक्ती, टाटा, GK, span अशा भरपूर साऱ्या कंपन्या होत्या आणि त्यांचा कोटा हा लवकरात लवकर त्या ठिकाणी भरला गेला, कारण त्या कंपन्या ट्रेंडला चालू होत्या आणि लवकरात लवकर त्यांचा कोटा भरला गेला. त्या कारणामुळे त्या ठिकाणी त्यांना परत वेंडर सिलेक्शनला किंवा त्यांना परत वर्क ऑर्डर दिलेली नाही आहे. नवीन कंपन्या आल्या आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी नवीन देखील कंपन्या सिलेक्ट केल्या. काय होतं की आता काही लोक म्हणतात की आमच्या इलाक्यामध्ये किंवा आमचा जे काही विभाग आहे त्यामध्ये भरपूर सारे कमी सोलर आलेले आहेत, तरी देखील आमच्या ह्याच्यात वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नाही. तर काय होतं, तुम्ही जर वेंडर सिलेक्शन केलं नाही, शेतकऱ्यांनी जर वेंडर सिलेक्शन केलं नाही तर जे काही तुमचा कोटा असतो तो दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कन्वर्ट केला जातो. दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कन्वर्ट केल्या कारणामुळे त्या ठिकाणी तुम्हाला वेंडर सिलेक्शनला ऑप्शन भेटत नाही. मग ते ते कन्वर्ट होण्या अगोदर किंवा त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन पूर्णपणे संपण्या अगोदर तुम्ही लवकरात लवकर जे काही वेंडर सिलेक्शन आलेले आहे त्यात तुम्ही नंतर निवडून देखील घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी सोलर येईल. कारण काय किंवा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी जुन्या कंपन्या ॲड होतील या उद्देशानं थांबलेले होते, वेंडर सिलेक्शन वगैरे केलेलं नव्हतं आणि त्यामुळे त्यांचं देखील वेंडर सिलेक्शन त्या ठिकाणी राहिलं गेलं. आणि आता जवळपास पहिले जे काही बिल आहे, GST bill वगैरे आहेत ते निघेपर्यंत तर सध्या वेंडर सिलेक्शन होण्याची काही गॅरंटी नाही आहे. काही लोक म्हणतात 15 तारखेला येईल, 20 तारखेला येईल, तसं काही नाही आहे. तर सध्या तर टाईम लागणारच आहे. फक्त एक कंपनी ॲड झालेली दिसते त्या ठिकाणी, ती म्हणजे प्रीमियर कंपनी आहे आणि ती त्या ठिकाणी ॲड झालेली आहे. जर तुम्ही पोर्टल चेक करत चला किंवा व्हिडिओ आम्ही वारंवार बनवत असतो, त्यानुसार तुम्हाला सांगत असतो की कोणती कंपनी ॲड झाली काय नाही. <clears throat> भरपूर सारे शेतकरी म्हणतात की परत परत तेच अपडेट तुम्ही देत आहे. कारण कसं आहे, प्रत्येक तुम्हाला वेळोगणित अपडेट देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यानुसार जर काही एखाद दुसरी कंपनी जरी ॲड झाली आणि एखाद्या जरी शेतकऱ्याचा फायदा झाला तरी देखील त्या ठिकाणी आम्हाला समाधानच आहे. कारण त्या ठिकाणी तुम्ही आता पोर्टल चेक करू शकता, प्रीमियर कंपनी काय ती त्या ठिकाणी ॲड झालेली दिसते, आम्ही बघितलं. तर जर तुमच्या पोर्टलला ॲड झालेली असेल तर तुम्ही देखील लवकरात लवकर ती सिलेक्ट करू शकता. भरपूर सारे शेतकरी म्हणतात की नवीन कंपन्या असतात, आम्ही कसं सिलेक्ट करू, कारण त्या ठिकाणी त्या कंपनीचं आम्हाला काही माहीत नसतं. ज्यावेळेस शासन कंपनीला त्या ठिकाणी सोलरला कॉन्ट्रॅक्ट देतं किंवा बनवण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलेला असतो, त्या ठिकाणी पूर्णपणे टेस्टिंग, 100% टेस्टिंग करूनच त्या ठिकाणी कंपनीला वर्क ऑर्डर वगैरे दिलेले असते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, कंपनी निवडते वेळेस देखील तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण जर काही प्रॉब्लेम आला तरी 5 वर्षाची गॅरंटी वॉरंटी पूर्णपणे कंपनीकडे सर्व्हिसची असते. त्यामुळे जर काही तुम्हाला इथून पुढे देखील नैसर्गिक आपत्तीमुळे असो, प्लेट फुटली असो, शॉर्ट सर्किट असो किंवा तुमचं त्या ठिकाणी इतर काही जरी प्रॉब्लेम आला तरी तुम्हाला कंपनीकडून त्या ठिकाणी भरपाई किंवा त्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता की एक सर्व्हिस देखील ती कंपनीकडूनच तुम्हाला भेटणार आहे किंवा भेटली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, कंपनी कोणती जरी निवडली तरी तुम्हाला त्या ठिकाणी त्याची गॅरंटी वॉरंटी पूर्णपणे कंपनीकडे राहणार आहे. या व्यतिरिक्त कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता तुम्ही. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं करून घ्या, कारण असंच नवीन काय अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत आपण टाकण्याचा वगैरे प्रयत्न हे करत असतो.